नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील हवामानाची कशी परिस्थिती राहणार आहे सविस्तर अंदाज आता आपण पाहणार आहोत. सध्या स्थितीला आपल्याला कमी दाबाचा प्रभाव देखील राज्यात पाहायला मिळणार आहे. यामुळे काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर अतिवृष्टीची देखील शक्यता आपल्याला पुन्हा एकदा पुढील काही तासात पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. सविस्तर अंदाज आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. आता सध्या स्थितीला पाहू शकता इकडे बंगालच्या सागरामध्ये आपल्याला कमी दाब पाहायला मिळत आहे. हा कमी दाब खूप तीव्र आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे मध्यम ते काही भागासाठी मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला पाहू शकता कशा प्रकारे ह्याची स्थिती आहे. नंतर हा कमी दाब आपल्याला भुवनेश्वर, विशाखापट्टणमच्या थोडा पुढे पाहायला मिळू शकतो पुढील काही तासात. हा जे आहे ते आता डायरेक्ट आपल्याला भारताकडे पाहायला मिळत आहे. याचा प्रभाव आपल्याला नागपूरकडे देखील पाहायला मिळणार आहे. विदर्भातील बराच भाग असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्रातील काही भाग असेल, या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर चला पाहूयात आता कोणत्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळत आहे. इतर पुन्हा नंतर तुम्हाला दुसरे कोणतेही व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही. तसेच आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता आता या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला तीव्र दाखवत आहे. मॉडेल सध्या स्थितीला अतिमुसळधार पावसाचा प्रभाव या मॉडेलनुसार दिसत आहे. तसेच इकडे आता सध्या स्थितीला नांदेडचा भाग असेल, लातूरचा भाग असेल, या भागात काल पावसाने चांगले झोडपलेले आहे. तुरळक भागात चांगला पाऊस झालेला होता. आज देखील दुपारनंतर मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाला वातावरण तयार होईल. त्यातली त्यात आता इकडे देसाईगंजचा भाग असेल, उमरेड असेल, या पट्ट्यात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. राजुलीचा भाग असेल, इकडे उमरेड असेल, पवनी, चिमूर मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस राहील. काही भागात अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच इकडे गडचिरोली, तसेच इकडे चंद्रपूरचा भाग असेल, वाणीचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचा पावसाचा प्रभाव राहील. कमी दाबाचा तीव्र प्रभाव या भागात देखील राहील. तसेच माकोनाचा भाग असेल, वर्धाचा भाग असेल, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी देखील पाहायला मिळणार आहे. तसेच राहिलेला भाग इकडे आर्वी असेल, अमरावती असेल, या भागात देखील बऱ्याच ठिकाणी चांगला प्रभाव राहील. तसेच अचलपूरचा भाग असेल, वरुडचा काय भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी देखील पाहायला मिळणार आहे. चांगली उन्हाची तीव्रता जरी असली तरी चांगला मुसळधार पाऊस आपल्याला रात्री उशिरापर्यंत देखील या भागात पाहायला मिळू शकतो. जोर हा पावसाचा टिकून राहणार आहे. तसेच इकडे पाहू शकता आता घोटे, सासूर, भंडारा, गोंदिया या भागात देखील पावसाला वातावरण पोषक आपल्याला पाहायला मिळू शकतं. काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार असा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. जसे की देसाईगंजच्या भागात परिस्थिती राहील तसेच या भागात देखील परिस्थिती राहण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच आता इकडे अचलपूर, अकोट, धरणी, बुरहानपूर, अकोलाचा भाग असेल या भागाचा विचार केला तर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस आज देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. धरणीच्या भागात देखील चांगली शक्यता राहील. अचलपूरच्या भागात देखील राहिलेला अमरावती, कारंजाचा भाग असेल मध्यम ते काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागात आपल्याला चांगल्या पावसाच्या सरी देखील पाहायला मिळतील. हे देखील लक्षात घ्या, हा पाऊस विजांच्या कडकडाटासह मुसळधार राहणार आहे. काही ठिकाणी नदी नाल्यांना देखील पाणी येऊ शकते, यामुळे नदी नाल्यांच्या काठापर्यंत कोणीही जाऊ नये. सध्या स्थितीला इकडे पाहू शकता आता चिखलीचा भाग असेल, सिल्लोडचा भाग असेल या भागाकडे देखील वातावरण सक्रिय राहील. तसेच खामगाव, जळगाव, पारोळाचा भाग आहे, इकडे शिरपूर आहे, साक्री, नंदुरबार. आता या भागाचा विचार केला तर या भागामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार पावसाच्या सरी थोड्या वेळासाठी आपल्याला पाहायला मिळतील अशी शक्यता इकडे नंदुरबारच्या अलीकडे नवापूर, वाऱ्या, आहवाचा भाग असेल, मालेगाव, मनमाड, चाळीसगावच्या भागामध्ये आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळू शकते. तसेच इकडे चिखली, सिल्लोड, लोणारचा भाग असेल, राहिलेला उर्वरित जिंतूरचा भाग असेल, परभणीचा भाग असेल या भागात बऱ्याच ठिकाणी आपल्याला उन्हाची तीव्रता चांगली तर तुरळक भागात पावसाच्या सरी पाहायला मिळतील. सर्वदूर पाऊस या ठिकाणी राहणार नाहीये. कालच्यापेक्षा थोडासा जोर या ठिकाणी कमीच आपल्याला पाहायला मिळू शकतो. तुमच्या जिल्ह्यात तालुक्यात काल पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळू शकता. सध्या स्थितीला काय परिस्थिती आहे ते देखील कळवा. जर पाऊस चालू असेल तर हो म्हणून कमेंट करू शकता, नसेल तर नाही म्हणून करू शकता. तसेच इकडे पाहू शकता आता अहमदपूर, माजलगाव, परळी या पट्ट्यात आज देखील वातावरण तयार होईल. पैठण, श्रीरामपूर, अहिल्यादेवी नगरचा भाग असेल, जामखेडचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस देणाऱ्या ढगांची निर्मिती या भागात तयार होऊन चांगल्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यातली त्यात पावसाचा अधिक जोर कोपरगाव, वैजापूर असेल, श्रीरामपूरचा काय भाग असेल या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. राहुरी, घोडेगाव, पैठण असेल, छत्रपती संभाजीनगर या भागात तसेच अंबडचा उर्वरित राहिलेला भाग, भागूरचा भाग या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाला पोषक वातावरण राहील. काही ठिकाणी चांगल्या सरी पावसाच्या आपल्याला पाहायला मिळतील. तसेच इकडे पाथर्डी, गेवराई, बीड, कडा, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, जामखेड, श्रीगोंदा, कर्जतचा भाग असेल या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी चांगल्या जोरदार पावसाची सरी राहतील तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे पाहू शकता आता केज, कळंब, बर्दापूर, परळी, अहमदपूर, लातूर, शिरपूर, अंतपाल, उदगीरच्या भागात पाहायला गेलं तर या ठिकाणी स्थानिक वातावरण आज देखील तयार होईल. स्थानिक वातावरण निर्माण होऊन मोजक्याच ठिकाणी आपल्याला जोरदार अशी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहू शकता धाराशिव, बार्शी, तुळजापूर, परंडा, कुर्डवाडी, वैरागचा भाग असेल, उमरगाचा भाग असेल, सोलापूर, अक्कलकोट, आळंदा, पंढरपूर, इजगाव या भागात पाऊस आज वाढणार आहे. अकलूज, पिल्लव, पंढरपूर, सांगोले म्हणजे सर्वदूर नाही होणार, मात्र तुरळक भागात चांगली पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळू शकते असा अंदाज आहे. यामध्ये पाहू शकता सांगलीचा समावेश आहे, सातारा आहे, अकलूज आहे, सोलापूर आहे, विजयपूरचा भाग आहे. या भागात देखील मध्यम ते जोरदार असं पावसाळी वातावरण आज पाहायला मिळू शकतं. कोल्हापूरचा देखील समावेश आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आता शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी द्यायची. कमी दाबाचा प्रभाव आता उद्या कोणत्या भागात राहील ते देखील सांगणार आहे, शेवटपर्यंत बघा. तसेच इकडे पाहू शकता राहिलेला भाग आहे नाशिक, इगतपुरी, धरणपूर, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड, मुंबई, पुणे, गोरेगाव, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर, वडूज, सातारा, चिपळूण, कराड, विटा, जत, सांगली, कोल्हापूर, निपाणी, राजपूर या भागात चांगलं आज पावसाळी वातावरण तयार होईल. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. म्हणजे चांगल्या सरी आज पावसाच्या या ठिकाणी होतील असा अंदाज आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे आता कमी दाबाचा प्रभाव आपल्याला पुढील काही तासात जास्त प्रमाणात जाणवणारा भाग आता मॉडेल दाखवत आहे, ते पाहूयात. त्यातली त्यात पहिला भाग आपल्याला दिसून येत आहे इकडे चंद्रपूर आहे, मुसळधार पाऊस. नागपूर, गोंदिया अतिमुसळधार अतिवृष्टी होण्याचा अंदाज. जळगावचा भाग आहे, अकोला, अमरावती, पुसद विजांच्या कडकडाटासह तुफान असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. अतिवृष्टीचे चान्सेस आपल्याला चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, अमरावती, पुसदचा उत्तरेकडील भाग, इकडे अकोलाचा पाहू शकता बराच भाग दिसून येत आहे, जो की जळगावचा पट्टा असेल या भागापर्यंत अशी शक्यता आहे. जळगावमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचे चान्सेस पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तसेच नंदुरबार, मालेगाव, खंडवापर्यंत मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशा पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील असा अंदाज सध्या स्थितीला मॉडेलनुसार दिसून येत आहे. पुढे पाहू शकता आता हे वातावरण कोणत्या भागाला सरकत आहे. पाहू शकता भारताच्या बऱ्याच भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे असा अंदाज सध्या स्थितीला या मॉडेलनुसार दिसत आहे. तुफान पावसाची शक्यता आहे. पुढील 10 दिवसाचा अंदाज जर आपण पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता आपल्याला पुढील 5 दिवसामध्ये विदर्भात पाऊस जास्त पाहायला मिळेल. तर 10 दिवसाचा अंदाज पाहिला तर विदर्भामध्ये मुसळधार ते अतिवृष्टीची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रात देखील मध्यम ते जोरदार पाऊस व कोकणात आणि नाशिकच्या भागात देखील मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजचे रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.